एक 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 सूर्य, एक हृदय, एक देश, एक प्राण, एक नाथ, एक मोदी, एक नंबर. धनुष्यबाण, एक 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 धनुष्यबाण, एक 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 एक.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचारासाठी संतोष भोईर पायाला भिंगरी लावून सध्या मतदारसंघामध्ये फिरत आहे आणि नियोजन करण्यामध्ये ते पुढाकार घेत आहेत आणि महेंद्र थोरवेंना पुन्हा एकदा आमदार करण्यासाठी त्यांनी नियोजन केलेलं आहे. कशा पद्धतीने, कारण आजची 10 तारीख आहे आणि 8 ते 10 दिवसामध्ये सगळं कर्जतचा आमदार कोण आहे हे आपल्याला दिसणार आहे, हे मतदार ठरवणार. याच अनुषंगाने संतोष भोईर कशा पद्धतीने नियोजन करतायत, काय नियोजन केलंय, कुठपर्यंत त्यांचे जे धनुष्यबाण कुठपर्यंत पोहोचलाय, याच अनुषंगाने चर्चा करतोय. सर, आपलं स्वागत आहे VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्म मध्ये. कशा पद्धतीचं नियोजन सध्या सुरू झालेलं आहे? केवळ 10 दिवस आपल्याकडे राहिलेले आहेत.
विशेषतः म्हणजे कर्जत विधानसभा क्षेत्रामध्ये आमदार महेंद्र थोरवे साहेबांनी 2019 ते 2024 ह्या मतदारसंघामध्ये केलेली जी विकास कामं आहेत आणि विशेषतः म्हणजे जिल्हा प्रमुख म्हणून 362 मतदान केंद्रावर असलेलं आमचं मोठं संघटन, सरकारच्या माध्यमातून झालेली विकास कामे, त्याच्यानंतर महिला सशक्तीकरण, महिला धोरण सरकारने जे आणलेलं आहे आणि प्रचंड महिलांमध्ये ह्या मतदारसंघामध्ये उत्साह आहे. विशेषतः म्हणजे ह्या मतदारसंघामध्ये संघटनेच्या जोरावरती जवळजवळ आमचा प्रचार आता संपूर्ण पूर्ण झालेला आहे. आता जरी 10 दिवस जरी उरले असतील तरी 20 तारखेला जे प्रत्यक्षात जे मतदान होणार आहे त्या मतदानामध्ये धनुष्यबाणाला जास्त मतदान होणार. त्याचं कारण असं आहे की धनुष्यबाण निशाणी ही आमची पॉप्युलर निशाणी आहे. बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट यांचे विचार आणि धर्मवीर आनंद दिघेंची प्रेरणा, शिवसैनिक ह्या विचाराने या शिवसेनेला, या धनुष्यबाणाला जास्तीत जास्त मतदान करतील आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदान केंद्रावरती सगळ्याच ठिकाणी शिवसेनेची ताकद आता वाढलेली आहे. त्यामुळे आमचा या मतदारसंघामध्ये 50,000 अधिक मतांनी या ठिकाणी विजय होणार आहे. त्याच्याबद्दल कोणाच्या मनामध्ये शंका कार्यकर्त्यांच्या नाही.
सर, गेल्या निवडणुकीमध्ये बंडखोरी झाली नाही, या वेळेला 2 शिवसेना झाल्या, त्याचा फटका कुठे तर महेंद्र थोरवेंना बसेल का?
शिवसेना 2 झाल्यात असं म्हणता येणार नाही.
मुख्य नेते शिवसेनेचे एकनाथजी शिंदे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, यांनी शिवसेनेला पुनर्जन्म दिलाय. शिवसेना कुठेतरी गहाण ठेवली गेली होती, कुठेतरी मुस्कटदाबी होत होती आणि बाळासाहेबांनी सांगितलं होतं की ज्या दिवशी शिवसेना काँग्रेसच्या दारामध्ये बसेल त्यावेळेला मी शिवसेना नावाचं दुकान बंद करेन. परंतु धर्मवीर आनंद दिघे आणि हिंदुहृदय सम्राट माननीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा विचारांचा पगडा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या मला असल्यामुळे शिवसेना त्यांनी वाचवण्याचं काम केले किंवा ते विचार जगवण्याचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे शिवसेना फुटली अशी तुम्हाला म्हणता येणार नाही. उलट तुम्ही दुसऱ्या अंगाने जर विचार केला, कोणाला जर वाटत असेल की बाबा आम्हाला एवढी मागच्या वेळेला सुरेश लाड उभे राहिले, आम्हाला एवढी मतं पडतील, पण त्यानंतर त्यांच्या NCPमध्ये सुद्धा पुला घालून भरपूर पाणी गेलेलं आहे. त्यामुळे एकीकडे तुम्ही दुसऱ्याकडे बघत असताना आपल्याकडे पण चार बोटं आहेत, कारण त्यांच्याकडचे सुद्धा दिग्गज या ठिकाणी बऱ्याचशा लोकांनी पक्ष सोडलेला आहे आणि शिवसेना फुटली वगैरे असं काय म्हणता येणार नाही. त्यांनी दुसऱ्या अंगाने जाऊन बघायचं की हे ज्या पद्धतीने आता उभे राहिलेले आहेत ते अपक्ष उमेदवार आहेत. अपक्ष उमेदवाराला तुम्हाला माहिती आहे की अपक्ष उमेदवार खूप विद्वान असावा लागतो, खूप काम करावं लागतं. पैसे असले म्हणजे काय उमेदवारी लढवली आणि जिंकली असं होत नाही.
म्हणजे घारे विद्वान नाही आहेत का?
आणि विद्वान कसं म्हणता येणार की विद्वान व्हायला 25-25 वर्ष त्याग करावा लागतो, संघर्ष करावा लागतो, खूप काम करावं लागतं. की पैशाच्या जोरावरती निवडणूक अपक्ष लढून जिंकता येत असं नाही आहे. त्याच्यामुळे एकीकडे तुम्ही दुसरीकडे सांगणार की शिवसेना फुटली, शिवसेना फुटली नाही. आम्ही 2.5 वर्षामध्ये 2900 कोटी रुपयाची जी विकास कामं या मतदारसंघामध्ये केली, सर्वांगीण जो विकास केला आणि विकासाच्या मुद्द्यावरती जनता जनार्दन आमच्या पाठीमागे आहे आणि जनता जनार्दन आणि राजकारणाच्या विरहित असलेले नागरिक आहेत, त्यांना कळतंय की बाबा कोण आमदार असला पाहिजे, कोणाचं सरकार आलं पाहिजे. आणि ह्या मतदारसंघामध्ये आम्हाला सर्वात जास्त डबल इंजिन सरकारचा फायदा होणार आहे. केंद्रामध्ये आम्हाला जो सरकार असल्या कारणाने राज्यामध्ये सरकार का पाहिजे आणि राज्यात सरकार असलेल्या ह्या मतदारसंघातला का आमदार पाहिजे. आज आपण जर बघितलं तर 2900 कोटी रुपयाचा निधी या मतदारसंघात का आणू शकलो आपण? की सत्ताधारी पक्षाचा आमदार महेंद्र थोरवे होते, सरकार आपलं होतं, मुख्यमंत्री आपले होते, देशात सरकार आपलं होतं. देशात सरकार असल्यानंतर राज्यात निधी येतो. राज्यात सरकार असेल त्याच पक्षाचा सरकारमध्ये असलेल्या पक्षाचा जर आमदार असेल तर निधी येतो. आपण मतदान कशा करता घेतो, लोकशाही कशा करता आहे, निवडणुका का घेतल्या जाईल, जो काम करतो त्याला आपण मतदान केलं पाहिजे आणि ते काम केले. हे आता निवडून जाणार कधी, कामं करणार कधी? त्या अगोदरच आमदार महेंद्र थोरवेंनी या ठिकाणी विकास कामं केलेली आहेत, त्यामुळं ठेवलीच नाही.
म्हणजे त्यांना काही कामं ठेवलीच नाही आता आले ना.
आता जनता दुसऱ्या टर्मला सुद्धा राहिलेली जी अपूर्ण कामं असतील किंवा अजून आधुनिक जी कामं करायची ते आमदार महेंद्र थोरवेच करू शकतील, कारण त्यांच्याकडे दूरदृष्टी आहे, त्यांच्याकडे एक व्हिजन आहे आणि त्यांच्याकडे वक्तृत्व आणि नेतृत्व आहे आणि त्यांच्याकडे विशेषतः म्हणजे काम करण्याची धमक आहे. काम करणारा कार्यकर्ता, काम करणारा आमदार म्हणून आज ह्या मतदारसंघातली जनता त्यांच्याकडे एक आशेने पाहते.
सर, पक्षामध्ये इन्कमिंग जोरात आहे, भले सगळे दिग्गज नेत्यांना फोडताय, पण खरोखर त्यांना जनाधार आहे का त्या नेत्यांना? कारण अनेक जे नेते आलेले इकडून तिकडून इकडून तिकडून उड्या मारून आलेले,
हे बघा, जेव्हा पक्ष मोठा होत असतो, कुठलाही पक्ष मोठा होत असतो, हे लोकांची जी इनकमिंग जी चालू आहे या इनकमिंगमधला एकच हेतू आहे की 29 तारखेला उमेदवारी अर्ज भरत असताना जो जनसमुदाय त्या ठिकाणी नागरिकांचा, कार्यकर्त्यांची जी मांदियाळी ज्या ठिकाणी उपस्थित होती ती उपस्थित असल्याने ती कुठलीही कार्यकर्ते पेड नव्हते. त्याच्या अगोदरच्या जर तुम्ही दोन अर्ज, उमेदवारी अर्ज ज्यांनी ज्यांनी भरले त्यांच्याकडे असलेली माणसं जर बघितली ती सगळी पेड माणसं होती. बऱ्याचशा पत्रकारांनी, खाजगीत कार्यकर्त्यांनी पण खाजगीमध्ये त्या ठिकाणी पाहितलेलं आहे, सांगितलेलं आहे आम्हाला. विशेषतः म्हणजे ती 30,000 अधिक जी जनता त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरायला होती त्याच दिवशी आमचा उमेदवार जिंकला, त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. आणि मग त्यानंतर ज्या इन्कमिंग ज्या सुरू झाल्या त्या इन्कमिंग सुरू होण्याच्या मागचं काय आहे की आमदार महेंद्र थोरवे निवडून येणार आहेत, हा एक त्याच्यातला भाग आहे. दुसरा भाग असा की इतर पक्षातले असलेले नेते असतील, कार्यकर्ते असतील, यांनी एक त्यांच्या मनामध्ये एक लक्षात घेतलेलं आहे की या मतदारसंघामध्ये आमदार महेंद्र थोरवेंनी केलेला विकास कोणी नाकारू शकत नाही, त्यांना समोर दिसते आणि विकासाच्या दृष्टीने प्रभावित होऊन या मतदारसंघामध्ये आपण आता महेंद्र थोरवेंच्या बरोबर राहिलं पाहिजे. त्याचं कारण का, कमी सुद्धा ज्या वेळेला उठाव झाला शिवसेनेमध्ये त्यावेळेला महेंद्र थोरवेंबरोबर का मी थांबलो, का निर्णय घेतला की महेंद्र थोरवेच हे विकासाचं विजन, महेंद्र थोरवे हे या मतदारसंघाला न्याय देऊ शकतात. आणि बघा ना, तुम्हाला सांगतो 2.5 वर्षामध्ये आज मी त्यावेळेला घेतलेला निर्णय,
पण लोक बोलतात त्यांचाच विकास जास्ती झाला कर्जतपेक्षा.
मग आता जे विरोधी पक्षातले राहिले त्यांचा विकास नाही दिसत का? ते काय झोपडीमध्ये राहतात का काय आणि बैलगाडीत फिरतात का काय? हे बोलणं चुकीचं नाही. घरोघरी मातीच्या चुली आहेत, एकावरती बोट दाखवत असताना चार बोटं आपल्याकडे आहेत, हे त्यांनी सुद्धा विसरू नये, लोकांनी सुद्धा विसरू नये. मला एक म्हणायचं आहे की आत्ता सध्याची परिस्थिती अशी आहे की महेंद्र थोरवे यांनी 2.5 वर्षामध्ये जो निर्णय घेतला विकासाच्या दृष्टिकोनातून, आणि आज आपण पाहतोय सर्वसामान्य लोकांना तुम्ही विचारा ना, आज मला तुम्ही सांगा, डोळ्याने दिसतात विकास कामं, पत्रकार म्हणून तुम्ही नाकारताय का ती? तुम्हीच मला सांगा, मी तुम्हाला आता प्रश्न विचारतो का महेंद्र थोरवेंनी विकास केलाच नाही का?
केला त्यांनी.
केलंय की नाही? होय होय का नाही?
हो,
मग केलंय तर मग तुम्ही जसं तुमची जशी भूमिका आहे तशी सर्वसामान्य माणसाची आणि मतदारांची आहे. आता बघा, आता कसं
पण ते विकासाचा दर्जा पण खालावला, इतकंही ते खरं आहे ना.
विकासाचा दर्जा खाला नाही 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 नाही.
टक्केवारीचं राजकारण झालं, अर्थकारण झालं, रस्ते खराब निघतायत.
आता हे ना, हे प्रत्येक विरोधकांना नेहमीला मुद्दा तुम्हाला काहीच नाही. मग तुम्हाला मुद्दा काही नाही, मग तुम्ही टक्क्याचा विषय घेणार, दर्जाचा विषय घेणार, मग दर्जाचा विषय, टक्क्याचा विषय घेणार. मग तुम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून का आमदार त्या ठिकाणी त्या कामावरती उभे राहणार का? संपूर्ण या मतदारसंघामधली विकास कामं होत असताना या महाराष्ट्रामधल्या तमाम जनतेचं त्या ठिकाणी काम आहे. तर ज्या ज्या ठिकाणी चूक दिसेल त्या त्या ठिकाणी तुम्ही बोट दाखवलं पाहिजे किंवा थांबलं पाहिजे. आता माझ्याच गावामध्ये घ्या, माझ्या गावामध्ये मी काम करत असताना 21-21 दिवस त्या रस्त्यांच्यावरती पाणी मारतो. गावातल्या प्रत्येक माणसाची जबाबदारी, प्रत्येक मतदाराची जबाबदारी की शासनाच्या वतीने आलेल्या कामावरती लक्ष ठेवायचं. तुम्ही जर म्हणाले का प्रत्येक ठिकाणी आमदारांनी जाऊन उभं राहिलं पाहिजे, असं नाही. ती जनतेची पण चूक आहे ना, जनतेला पण जबाबदार आहेत ना की त्यांनी आपल्या गावामध्ये शाळेचं काम असेल, रस्त्याचं असेल, विहिरीचं असेल, नळ पाणी पुरवठा योजनेचं काम असेल, जी पण कुठली विकास कामं असतील, गावातल्या माणसाचा प्रत्येकाचा अधिकार आहे का त्या कामावरती लक्ष ठेवायचं.
सर, आता 10 दिवस राहिलेले, कोण प्रचारामध्ये सहभागी होणार आहे, काय काय प्रचार सभा होणार आहे, कशा पद्धतीने प्रचाराचा टप्पा सुरू?
आता बघा, आम्ही बऱ्याचशा वेळेला बरेच ते आठवड्यामध्ये एक एक आठवड्याला झटके दिले, एक एक आठवड्यात 3-3 झटके दिले. आता उद्या सुद्धा आमचा एक मोठा झटका असणार आहे. एका जिल्हा परिषदेच्या वार्डामधला मोठा नेता तो सुद्धा उद्या आमच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करत आहे.
राष्ट्रवादीचा असेल की ठाकरे गटाचा?
ते आता मी सांगू शकत नाही, परंतु तो येणार आहे. आणि <coughs> तो येण्यामागचं कारण एकच आहे की त्यांनी मान्य केलं की आज जो जनाधार वाढतोय, जनता जनार्दन आमदार महेंद्र थोरवेंना साथ देतात, रोज दिवसेंदिवस प्रवेश होत आहेत आणि सगळ्यात जास्त इन्कमिंग आमच्या पक्षामध्ये होते. आणि मग विकास कामांच्यावरती प्रभावित होऊन भविष्यामध्ये सुद्धा त्यांनी सुद्धा माझ्याकडे एक मत व्यक्त केलं की विरोधामध्ये राहून प्रभावाच्या बरोबर चाललं पाहिजे आणि आपला दृष्टिकोन आपण राजकारण कशाकरता करतो, विकासासाठी करतो. आणि मग विकासाच्या दृष्टिकोनातून महेंद्र थोरवे हा माणूस योग्य आहे, योग्य माणसाच्याच बरोबर राहिलं पाहिजे. उशिरा काय होईना पण आम्हाला त्या ठिकाणी समजलेला आहे, त्याच्यामुळे तो नेता सुद्धा उद्या पक्षप्रवेश करेल.
सर, मुख्यमंत्री किंवा श्रीकांत शिंदे वगैरे असं काही नियोजन ठरलंय?
अजून त्या बाबतीमध्ये मला काय वरून काय आदेश वगैरे काय आला नाही, पण डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब खासदार किंवा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा जर दौरा असेल तर तुम्हाला आम्ही संपर्क करू.
हे होते संतोष भोईर यांनी सुद्धा सांगितलेलं की अनेक झटके जे आहेत दिलेले, आता सुद्धा 10 दिवसामध्ये अनेक झटके जे आहेत ते ठाकरे गटाला आणि अपक्षांना बसणार आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा विकास कामाच्या जोरावर महेंद्र थोरवेंचं नाणं खणखणतंय आणि तेच पुन्हा विकास पर्वाच्या दुसऱ्या तयारीला सज्ज झालेले आहेत. धन्यवाद संतोष शेठ, आपण मुलाखत दिल्याबद्दल.
जय महाराष्ट्र.